Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे माझ्या जीवनावरची सत्यकथा. मी ज्या वेळेला दमणला गेलो, 800 रुपये पगार आणि 2 टाईमचं जेवण मला मिळायचं कंपनी आणि राहायची सोय, 12 तास ड्युटी, 2 साबण, आंघोळीचं 2 आणि कपड्याचं 2, तेलाची बाटली आणि कोलगेटची ट्यूब, असं एवढं काय मिळायचं मग आम्हाला. आणि पगार 800 रुपये, दुपारचा चहा, 12 तास ड्युटी, हे सगळं असं दिनचर्या चालू चालू असताना असताना हळूहळू हळू माझ्या जीवनात मला एक 2च महिने, 2 ते 3-4 महिने झाले असते, 4-5 महिने. तर तिथे रत्नागिरीचा रमेश झेपले, बघा रत्नागिरीचा माझा एक मित्र रमेश झेपले, म्हणजे आमच्यापेक्षा वरिष्ठ सिनियर रमेश झेपले, आणि त्याच्याबरोबर बाबू असायचा. बाबूचं नाव माहीत नाही मला, पण आम्ही सगळे त्याला बाबू मान, मी तर बाबा भाई बाबा भाई म्हणून सारखा त्यांच्या मागं असायचं. तो कोकणाकडचे असल्यामुळं सारखाच मी त्यांच्या मागं बाबाभाई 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 सारखंच बाबाभाईचा जयघोष करत असायचो मी सारखं. आणि चांगली आमची मैत्री चांगली जुळली होती बाबाभाईबरोबर, चांगला सहवास असायचा. बाबाभाई पण रोज लवकर उठायचा, मी पण लवकर उठायचं. त्याच्यात ऑपरेटर म्हणून राजा सोनार, एक राजा सोनार म्हणून होता, ते एक ऑपरेटर म्हणून होता तिथं. आणि प्रकाश कचरे, आमच्या गावचे, इथंच घर आहे त्यांचं वाडीत, प्रकाश कचरे म्हणून एक आमच्याच गावचा सेकंड ऑपरेटर. मग ते ऑपरेटर म्हणून ते पण ते आमच्यासारखंच पहिले कामगार होते, पण ते हळूहळू त्यांना काम यायला लागलं ना, मग त्यांना ऑपरेटर म्हणून त्यांनी कंपनीने घेतलं. म्हणजे कंपनीनं म्हणजे तिथल्या डिपार्टमेंटमध्ये आपले चॉईसिंग, ऑपरेटर चॉईसिंग म्हणून घेतलं त्यांना. मग ते फिलिंगवरती काम करायला लागायचं. मग हळूहळू हळू असंच रिलेशन त्या बाबूभाईवर आपलं चांगलं आमचं संबंध राहत राहत गेलं हळूहळू. तर एका दिवशी बाबूभाई आणि आम्ही तिघं दोघं जणं सकाळी, मी सगळ्याच्या अगोदर उठायचो, मला पहिल्यापासून सवय, 5-5:30 वाजता रोज उठायचं, नेहमीची नेहमी आंघोळ वगैरे करायची, फ्रेश व्हायचं आणि खाली याचा आंघोळ करायची आणि जायचं ना. आपलं 26 जण होतं, तर 26 जणांचं डबं भरायचं, खाली यायचं आपण अगोदर पाच पाच डबं भरून ठेवायचं, बाकीचं डबं वेटिंगला तिकडं कार्टूनच्या मागे लपवून ठेवायचं, का ते दुसरं कोण येईल म्हणून बघायला. मग 5 डबं भरलं की 5 डब्यात याचं, मग माझी आंघोळ झाली की माझ्याबरोबर बाबूभाई यायचा, बाबूभाईची आंघोळ, परत आणि दोन भगवान कचरे यायचा, कृष्णा निकम यायचा. कृष्णा निकमला आम्ही आवडीनं बकरी म्हणायचो बरं का. माझा खास मित्र, खास आणि खास मित्र कृष्णा निकम, खास मित्र, म्हणजे असा जीवाचा जीवलग होता का नाही बोलायचं काम, लई लई प्रेमळ आणि स्वभाव त्याचा खूप छान, कृष्णाचा स्वभाव खूप छान. आणि कधी असं फटकन उलटं कोणाला बोलणार नाही, रागात कधी येणार नाही, त्याला कधी राग यायचा नाही. मी तो सारखाच तुझी मस्ती करायचो. मी आणि भगवान कचरे, माझा एक मित्र आहे इथला भगवान कचरे, आणि आम्ही दोघं सारखी मस्ती करायचो त्याचं. आणि अशी आमची दिनचर्या चालू राहायची. हळूहळू हळू तिथं गावाकडची अजून 4-5 पोरं आली. एक 30-35, 30 ते 22, 30-32 जण आम्ही म्हणजे मराठी लोकं झालो की हळूहळू परत त्याच्यानंतर शिरस म्हणून एक पोरगं होतं, शिरसगावची 2 पोरं होते, शिर्के त्याचं आडनाव होतं, ते मला त्याचं नाव माहिती नाही, तो एक होता. आणि बाला म्हणून एक होता, बाला बाला तो बाला म्हणून होता, बाळाराम पाटील, आमचे सिनियर बाळाराम पाटील सिनियर होते त्या कंपनीत. आता ते सध्या सिक्युरिटी जॉब करतात, पण ते त्यावेळेला आमच्या कंपनीत सिनियर होते. परत जामदारवाडीचे, सॉरी मुंद्रळचे संजय संजय म्हणून एक होतं तिथं पोरगं, संजू भाऊ आम्ही त्यांना म्हणायचो. खूप चांगली म्हणजे अशी खूप अमोल म्हणून एक पोरगा होता मुंद्रळचा, त्याचाच भाचा चुलत भाऊ, अशी बरेच लोक, बरेच मुलं होते. आणि हळूहळू आमची दिनचर्या चांगली चालली होती. तर बाबूराव, मी आणि बाबू बाबू भैया दोघं सकाळचं लवकर आंघोळीला आलो होतो. आंघोळीला आल्यानंतर एक म्हणजे बॉडी बिल्डिंग एक दणदणीत माणूस, असा तब्येत बिब्येत झणझणीत होतो, पोरगंच होतं पोरायला झणझणीत बॉडीने एकदम झणझणीत. त्याचे जर भांडणं लागले का नाही, ते कमीत कमी 5 ते 6 जणांना हाणणार, असला मोठा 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 धिप्पाड गडी, धिप्पाड गडी, धिप्पाड. सिकंदर खान तुम्ही बघितलं का? सिकंदर शेख, पैलवान सिकंदर शेख, त्याच्यासारखी बॉडी, पण ती पैलवान नव्हतं, साधं साधं गावाकडचं UP बिहारचं साधं साधं. आणि आले ते आलं पळत, मी आणि बाबून आपले आम्ही दोघांनी 5 म्हणजे 5 कॅन्ड भरून ठेवले होते मोठे मोठे. एका कॅन्डात एकाची आंघोळ व्हायची. पाणी लवकर संपायचं तिथलं बोरिंगचं पाणी, मग बोरिंगचं पाणी खराट असायचं, त्यामुळं खराट पाण्यानं आंघोळ केली की केस आमचे असे कडक व्हायचे सगळे, असे कडक कडकच उभे राहायचे, म्हणजे तिसनी मावासनीच नसायचे, कडकच उभे राहायचे. मग आम्ही भरून ठेवलेले सगळा तिघा जणांनी दोघा जणांनी डबे, आंघोळ वगैरे झाले आमच्या दोघांची. अजून दोघं जण अण्णा आमचा आला होता वरनं, आणि कृष्णा आणि अण्णा दोघं जण वरनं खाली आले होते आंघोळीसाठी. मी आणि बाबूची माझी आंघोळ झाली. आंघोळीला मी न बाबू आंघोळीला जाणार, दातच घासत होता बाबू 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 भैया. आणि माझे दात घासून झालं, मी एक्सरसाइज करून बाथरूम येऊन एक्सरसाइज करून दात घासून आंघोळीच्या तयारीत होतो. तर बाबूरायावरनं आला, बाथरूमनं आला, आलाच लगेच दात घासत घासत आला, बाथरूमला गेला, बाथरूमवरून आला, दात घासतच होता. तर त्याने गॅलन घेतली आंघोळीला, गॅलन आंघोळीला घेतली. तर ते पोरगं वरनं पळतच आलं. ए भाई भाई, बाजू हट, बाजू हट, मेरे को नहाने दे, मेरे को बाहर जाने का. अरे तेरे को बाहर जाने का, उससे हम लोग को क्या लेना देना? अभी हम लोगों को नहाने के लिए हम लोग डब्बा भर के रखा है, हम पहले नहाएंगे, उसके बाद में तू नहा ले. लेकिन वो म्हणजे असं आम्ही हिंदीत ते म्हणत होतं पोरगा आम्हाला, पण आम्ही पण हिंदीत त्याला त्या बाबाभाईनं आमच्या उत्तर दिलं त्याला. मला एवढं काय हिंदी व्यवस्थित येत नव्हतं. आता एकदम सुपरहिट हिंदी येतो. UP, Bihar सगळ्यांच्या मी भाषा बोलतो. UP, Bihar कोणतीही सांगा मला, गुजरातीही बोलता येते थोडी थोडी, चुकतं चुकत. पण आमचा एक दिनकर म्हणून असे ते तीन आणि आम्ही बाबू आणि मी असे पाच जण आंघोळीला गेलो खाली. ते तिघं मागणं आले आणि आम्ही दोघं अगोदर गेलो. मग ते दिनकर खाली आल्यानंतर थोडासा वादविवाद, बाबूला त्या ढोल्या पोरानं धरलं आणि असं नरड्याला धरलं. तर खाली प्लॅस्टिक असल्यामुळे त्यानं पाठीमागं दाबाय गेला. ते प्लॅस्टिकच्या पिशवीवरनं बाबूचं दोन्ही पाय घसरलं आणि बाबू मागं डोक्याच्या खाली पिशवी होत्या, त्या पिशव्याच्या बंडलवर पडला. पडल्याला मी बघितलं का नाही की मी उठलो आणि डायरेक्ट ही, आता तुम्हाला सांगू, ही बरकडी असते ना, ही बरकडी या गोष्ट इथं अशी बुक्की घातली आतल्या साईडला, बरकडीच्या इथनं या साईडला अशी इथनं अशी बुक्की घातली. त्यानं असं जे केलं, त्याला श्वासच घ्यायला येत नव्हता. अशी मारली ती बुक्की, अशी असं असे जीव खाऊन मारले, त्याला श्वास घ्यायला येईना. असं करत करत ते पोरगं वरती पळत गेले, चालत चालत गेले. परत बाबून पण मारला, मी पण मारला त्या अवस्थेत त्याला, आणि गेला वरती आणि सगळ्यांनी सांगितलं, हो मराठी के लोगों ने मेरे को मारा है. म्हणजे ते त्यांच्या भाषेत. मी आता तुम्हाला हिंदी सांगतो, ते आपलं मी माझ्या मातृभाषेत सांगतो. त्या पोराने त्यांना सांगितलं की मराठ्यांच्या पोराने मला मारले, आता आपण खाली जायचं, मराठ्यांची मुठभर पोर आहे ती तिसरी सगळ्याचनी मारायची. म्हणजे त्यांचा एक हेतू होता की मराठ्यांच्या पोराने मला मारले तर मी त्या मराठ्यांच्या पोरांना मारणार, असा त्याचा हेतू होता. आणि त्या हेतूनं ती सगळी खाली आली मारहाण करायला. तर तिथं आमचा दिनकर डॉन, मारुलचा डॉन, की काट टुपकी फोड डोक्यात, काट टुपकी कंपनीत फोड डोक्यात, कोण येईल त्याला मारायचं एवढं खरं. लय जणांनी मारले, लय जणांच्या डोक्यात. 450 भैय का 350 असतील, सगळ्या कंपनीवर पळत होते, बचाव ये मराठा छोडेगा नाही असं म्हणून वरडत पळत होते. पण घावल तिथं हाणायचं एवढं खरं.
हा जर माझा मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.